नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आत्ता आपण आजपर्यंत आपण मेष आणि कन्या रास, त्यानंतर मिथुन आणि वृश्चिक रास यांचा मृत्यू षडाष्टक योग येतो आणि लग्न केल्यानंतर काय होईल त्याच्यानंतर त्याचे उपाय आपण सांगितले होते. आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत सिंह रास आणि मकर रास मृत्यू षडाष्टक योग येतो, परंतु प्रेम विवाह ज्यांचा ठरलेला असतो त्यांना मात्र ही अडचण येते. अशा वेळी त्या जोडीदारांनी काय करायचं, त्यानंतर त्यांच्या आईवडिलांनी पालकांनी काय करायचं हे आपण या ठिकाणी बघायचं आहे. आणि ह्या मृत्यू षडाष्टक योग असं का लिहिलेलं आहे त्याचं सुद्धा उत्तर ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून बघायचं आहे. सिंहरास, मकर रास, मृत्यू षडाष्टक योग या ठिकाणी सिंहरास पाचवी रास येते म्हणून लिहिलेली आहे आणि मकर रास ही दहावी रास येते. दहावी म्हणजे 5 विषम अंक आहे, 5 पासून सहावी रास जी येते त्याला म्हणायचं मृत्यू षडाष्टक योग. 5, 6, 7, 8, 9 आणि 10, दहावी रास ही मकर रास आहे. आपण पंचांगमध्ये जर बघितलं तर त्या पंचांगमध्ये जर गुणमिलन बघायचं झालं आपल्याला तर त्यामध्ये मकर रास आणि सिंह रास ही क्रॉस केलेली आहे दोघांचे मिळून. याचा अर्थ लग्न निषिद्ध सांगितलेला आहे. प्रश्न असा येतो, ज्यांचं प्रेम जडलेलं आहे आणि त्यांनी कुंडली बघण्यापूर्वीच हे ठरवलेलं आहे की आपण लग्न करायचं आहे, त्यांच्यासाठी मात्र हे एक मोठा प्रश्न येऊन बसतो आणि त्याच्या जास्त पालकांना सुद्धा हा मोठा त्रास होऊ शकतो की काय करायचं. एकदम जो ज्योतिषशास्त्रावरचा इतक्या वर्षापासूनचा विश्वास बसलेला असतो तो एकदम कसा कमी होईल, एकदम कसा त्याच्यावरती अविश्वास दाखवायचा, हा मोठा प्रश्न येऊन बसतो. सुरुवातीला मी सांगतो की ज्यांचं वय म्हणजे अगदी सुरुवात लग्न ठरायला चालू केलेली आहे, साधारण वर्षभर या गोष्टींचा तुम्ही विचार करायचा आहे. परंतु जर मुलगा 35 वय क्रॉस केला असेल, मुलीनं 30-35 वर्ष क्रॉस केला असेल तर मात्र जास्त सिरियस तुम्ही कुंडलीच्या बाबतीतच व्हायचं नाही आहे, हे एक माझं स्पष्ट मत आहे. कारण साधारण मुलाचं सुद्धा 27 ते 30, जास्तीत जास्त 32 पर्यंत लग्न झालं पाहिजे आणि मुलीचं सुद्धा 22 पासून ते जास्तीत जास्त 25-26 पर्यंत लग्न हे झालं पाहिजे, तरच भविष्यकाळ चांगला असण्याची शक्यता आहे. नाहीतर भविष्यकाळ वाईट आहे म्हणून लग्नच जर केलं नाही तर भविष्यकाळ कसा चांगला होईल. फेल्युअर केव्हा होतो? प्रयत्न केल्यानंतर. प्रयत्न जर केला नाही तर फेल्युअर काय, तो कायमचा 100% फेल्युअर होणारच आहे.
का सांगितलेला आहे मृत्यू षडाष्टक योग? तर हे बघायचं आहे. सिंह रास याचा राशी स्वामी आहे रवी, सूर्य आहे, आणि मकर राशीचा राशी स्वामी आहे शनी. आपल्याला शनी महात्मामध्ये सुद्धा माहित आपण वाचलेला आहे, ज्यावेळी शनीचा जन्म झाला त्यावेळी सूर्य डुबायला लागला, म्हणजे त्याला कोड झालं असं ज्योतिषशास्त्रामध्ये किंवा शनी महात्मामध्ये सांगितलेलं आहे. सूर्याचाच मुलगा शनी आहे असा आहे, तो दुसऱ्या पत्नीपासून झालेला आहे. शनी आणि सूर्य ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून एकमेकांशी आडबैरा आहे, दोघांचं एकमेकांशी पटत नाही. मग याचा अर्थ सिंह रास आणि मकर रास या दोघांचा जो स्वभाव आहे तो एकमेकांच्या अत्यंत विरुद्ध आहे. जर 50 वर्ष आपल्याला एकत्र राहायचं आहे, आयुष्यभर एकत्र राहायचं आहे, तर दोघांचे स्वभाव जमले पाहिजे असं ज्योतिषशास्त्र सांगतो आणि ते काही अंशी बरोबर सुद्धा आहे. परंतु या घडीला डोक्यावरून जरी पाणी गेलं तरी सुद्धा जर लोक कुंडली बघत असतील तर मात्र या ठिकाणी थोडे विचार बदलण्याची पालकांना सुद्धा गरजेचं आहे. काय बघितलं पाहिजे? ती रास पहिल्यांदा, उपाय काय पहिल्यांदा सांगतो. रास पहिल्यांदा ती चंद्र रास आहे किंवा नाही हे पहिलं चेक करायचं आहे. चालू नावावरून चेक करायचं नाही, पहिली गोष्ट. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे, जर संपूर्ण कुंडलीमध्ये जर आपण बघितलं आणि जर त्यांचे दोन कुंडली मॅच होत असतील, यामध्ये फक्त चंद्र हा ग्रह विचारात घेतलेला असतो मृत्यू षडाष्टकमध्ये, बाकीचे ग्रह पण बघणं गरजेचंच आहे. त्याबरोबर इतर ग्रह सुद्धा त्यांचे बघणं गरजेचं आहे. आणि लग्न कुंडलीमध्ये पहिलं लग्न रास कोणती आहे हे सुद्धा बघणं दोघांची गरजेचे आहे. त्यानंतर मंगळ शुक्र जे आयुष्य देतात हे दोन ग्रह पती पत्नींना आणि वैवाहिक जीवन सुखी देतात ते सुद्धा बघणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, 35च्या पुढे जर वय झालं असेल तर या गोष्टीच्या नादी तुम्ही लागू नका. डायरेक्ट व्यावहारिक दृष्टिकोनातून मुलगी जमपट्टी का मुलगा जमतो का बघा, स्थळ पटतं का बघा आणि लग्न करून घ्यायला पाहिजे असं माझं प्रज्वल मत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता 9822119472 या नंबरवरती. नमस्कार.